नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. ठेल्यावर किंवा गाडीवर मिळणारा कुठलाही पदार्थ घरी करायचा म्हटलं तर 1 ते 2 तास सहज जातात. पण असा एक पदार्थ जो घरच्या घरी 15 ते 20 मिनिटांमध्ये पटकन तयार होतो तो म्हणजे चटपटीत मसाला पाव. त्याचा मसाला व्यवस्थित जमणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण इथे गाडीवर मिळतो असा परफेक्ट मसाला पाव कसा बनवायचा हे पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा बटर व 1 चमचा तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. कांदा छानसा भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये मी बारीक चिरलेली सिमला मिरची घालून घेतलेली आहे. साधारण ती 1 ते 2 मिनिटे परतून घेऊन त्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता कांदा, टोमॅटो व सिमला मिरची छान भाजून झालेली आहे. त्यामध्ये मी खिसलेला बीट व गाजर घातलेले आहे. बीटामुळे मसाल्याला कलर खूप छान येतो. तसेच बीट व गाजर खूप पौष्टिक असल्यामुळे मी मसाला पाव करताना ते घालतेच. आता ह्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहेत. यामध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे पाणी घालून वाफ देऊन घेत आहे. वाफ दिल्यामुळे भाज्या ह्या व्यवस्थित शिजल्या जातात. 2 मिनिटे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे भाज्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये मी मसाले घालून घेणार आहे. यामध्ये मी साधारण अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा पावभाजी मसाला व अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, तसेच वरून चिरलेली कोथिंबीर व लिंबाचा रस घालून पोटॅटो स्मॅशरने भाजी छान स्मॅश करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीला कलर किती छान आलेला आहे. दिसते ना सेम गाड्यावरच्या भाजीसारखी. इथे सर्व भाज्या स्मॅश करून झाल्यावर यामध्ये मी चवीपुरते मीठ घातलेले आहे व या भाज्या परत स्मॅश करून घेतलेल्या आहेत. आता आपण पावाला मसाला लावून घेऊ. त्यासाठी प्रथम तव्यावर बटर टाकून घेतलेले आहे. आता त्यावर वडापावला आपण जसा पाव कट करतो तसा कट करून तो पाव त्या बटरवर ठेवून घेतलेला आहे. आता त्या पावावर तयार मसाला सगळीकडे व्यवस्थित असा पसरून लावून घेतलेला आहे. आता मसाला लावून झालेला आहे. आपण त्या पावाला फोल्ड करून घेऊया व पाव फोल्ड केल्यावर पुन्हा तव्यावर बटर टाकून त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊन पाव खरपूस असा छानसा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मसाला पाव किती छान दिसत आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करून नक्की बघा व कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.